आता तुमच्याकडनं एक गोष्ट आम्हाला ऐकायला मिळाली होती की तुम्ही त्या जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या सोबत होतात, एक मोठी सभा झाली आणि त्यानंतर मग तुम्ही वेगळं होण्याचा निर्णय घेतला. तर काय तो इव्हेंट होता किंवा काय इन्सिडेंट घडला होता?
मी त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला. मी त्यांना एक म्हणत होतो की आपण मराठवाड्यातील मराठा समाजाचं आरक्षण घेऊया. आणि
पण मग मला वाटतं जोपर्यंत ती मोठी सभा जी झाली अंतरवाली सराटीला, जी की प्रचंड मोठ्या प्रमाणात गाजली, त्यावेळेपर्यंत देखील मराठवाड्याच्याच मागण्या ह्या साबूत होत्या असं म्हणायला हरकत
हा, तिथपर्यंत आम्ही सोबत होतो. ज्यावेळेस त्यांच्या त्या मागण्या महाराष्ट्राच्या गेल्या, प्रॅक्टिकली ते मिळणारच नाही. अख्ख्या महाराष्ट्राला सरसकट आरक्षण हे कधीही मिळणार नाही. मराठवाड्याचं मिळन, त्याला हैदराबाद गॅजेटियर आहे, इथले आपण कुणबी पण आहोत, आपले काही नोंदी आहेत. आपण जर व्यवस्थित घेतलं तर मराठवाड्यापुरतं होईल आणि सगळ्यांना होईल. आणि याला कुठे ओबीसीचा पण मला वाटत नाही विरोध आहे मराठवाड्यातील मराठा आरक्षणापुरता.
तर मग ओबीसींना जर का टार्गेट केलं तर डेफिनेटली ते विरोधात जाणारच आणि तशी परिस्थिती काही ठिकाणी पाहायला मिळाली आहे.
हे हे तुम्ही बारकाईने एक बघा, सुरुवातीच्या आंदोलनाच्या काळात मी ह्या गावातला आहे, ह्या भागातला आहे आणि कोणालाही विचारा तुम्ही, म्हणजे सुरुवातीला एकदम ओबीसी मराठा असं काहीही नव्हतं. सुरुवातीला सगळेजण ह्या मराठा समाजाच्या लढ्यासाठी एक निष्ठेने उभा होते. आमच्या वडीगोद्री, ढाकलगाव, आंतरवली, नालेवाडी, भांबेरी, पलीकडलं रामगव्हाण, महाकाळा, चुरमापुरी इथल्या ओबीसी समाजाच्या लोकांनी पोहे जे काही जमन त्या चौदा तारखेच्या सभेला लोकांसाठी केलं होतं.
हो, आम्ही त्या सभेला आम्ही पण ग्राउंड रिपोर्ट केला होता
मग जेव्हा मागणी वाढली आणि कुणीतरी न कळत कळत ह्या दोन समाजात तेढ निर्माण करून हा वाद उभा केला.
आणि मग एकंदरीत नाही आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे, आम्ही तुमच्या ताटातलंच घेणार, आमच्या ताटातलं देणार नाही, आमच्या असं ते सगळं होत राहिलं पुढे. सो हा मुद्दा की ओबीसीमधनंच आरक्षण घ्यायचं आम्हाला आणि आम्ही ते घेणारच, हे तुम्हाला योग्य वाटतं का? काय वाटतं तुम्हाला?
माझं एक मत याच्यावर, हे बघा, ज्यांच्याकडे पुरावे आहेत, नोंदी आहेत, त्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळालं पाहिजे आणि ज्यांच्याकडे नाही आहे त्यांना ई डब्ल्यू एस प्रवृत्त करा, जेणेकरून हे बघा सगळे ओबीसीत गेल्याने काही फायदा होणार आहे का? ज्यांच्या नोंदी आहे त्यांना द्या, बाकीच्यांना ई डब्ल्यू एस द्यावा.
हा, मग ज्यांच्या नोंदी नाही असे तर शेवटी अधंतरीच राहणार ना.
ई डब्ल्यू एस मिळाला तर कसे राहतील?
हा ना, पण मग ठीक आहे, आता आता काय होतंय, आता एक वेगळं आरक्षण लागू करण्यात आलेलं आहे, त्या त्या आरक्षणाचा लाभ घेऊ नका असं बरेच जण म्हणतायत, तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
नाही घेतला पाहिजे.
किमान हम्म
सरकारने ते स्वतंत्र दिलेलं आहे आणि त्याचा फायदा पण झाला आहे.
हम्म
आत्ता जर आपण बघितलं ना तर ई डब्ल्यू एसमुळं नुकसान झालं आहे, पण ओबीसीपेक्षा ज्यांनी स्वतंत्र घेतलं त्यांनाच जास्त फायदा झाला नोकऱ्यामध्ये.
हां, म्हणजे ज्यांच्याकडे पुरावे ते तर ठीक आहे, पण ज्यांच्याकडे काहीच नाही आहे मग एकतर त्यांना आता ई डब्ल्यू एसही मिळत नाही, एस सी बी सीचाही काही जण घेत आहेत, काही जण नाही घेत आहेत, किंवा काही ठिकाणी संभ्रम निर्माण होतोय की नाही आपला नेता तर सांगतो नाही आम्हाला हेच पाहिजे, आम्ही तेच घेणार.
हां, हो,
मग अशा वेळेस मी म्हणेल की समाजातील मुलांची मानसिकता ही गोंधळलेली बघायला मिळते. सो त्यावरती काय सांगाल तुम्ही?
मी सर्वांना आवाहन करेन, आपल्याकडे नोंदी असेल तर आपण ओबीसीतून घेतलं पाहिजे, नसता जे सरकारने दहा टक्के दिलंय तेच घेतलं पाहिजे आणि ते खूप चांगलं आहे. आपण ई डब्ल्यू एससाठी मागणी करतोय, करत राहणार आहोत. ई डब्ल्यू एस आपलं प्रवृत्त व्हायला पाहिजे आणि नोंदीप्रमाणे कुणबी पण मिळायला पाहिजे. जेवढं
आता काय होतं की बऱ्याचदा काही मंडळींचं असं म्हणणं येतं की जे सरकारने आम्हाला दहा टक्के दिलंय ते टिकणारच नाही.
नाही, सरकारची जिम्मेदारी ना, ते कोर्टात टिकवतील ना. आता मधल्या काळात शिंदे सरकारने ज्यांचं आरक्षणामुळे नोकऱ्या लागलेल्या उडवल्या होत्या त्यांना घेतलं ना त्यांनी त्यांच्या स्वतःच्या बेसवर.
बरं, आता ह्याच मुद्द्याला अनुसरून जरांगे पाटील यांनी जे आंदोलन सुरू केलं त्यामध्ये तुमचा सहभाग होता हे तुम्ही आम्हाला सांगितलं, पण आता मुख्य वाद काय तुमचा त्यांच्यासोबत झाला आणि तुम्ही वेगळे झालात?
नाही, आमच्या दोघात वाद असा काही नाही आहे. मी त्यांना फक्त मराठवाड्यापुरतं मागा एवढीच माझी विनंती होती आणि आजही आमच्यामध्ये वाद आहे म्हणायला काही जागाच नाही आहे.
अच्छा, म्हणजे विचारधारा वेगळी झाली आहे फक्त, वाद असा कुठला राहिलेला नाही किंवा वाद नाहीच आहे मुळात.
विचारधारा पटली नाही. हा, नाही नाही, वाद नाहीच आहे.
बरं, आता मराठवाड्याची जी मागणी आहे, जसं सुरुवातीला त्यांची होती असं बरेच जण म्हणतात, तर ती मागणी योग्य होती आणि त्या मागणीला यश मिळालं असतं असं वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के.
म्हणजे त्याचे काय रिझन्स आहेत?
मी तुम्हाला आज सांगतो, मनोज दादांनी आज पण मराठवाड्याची मागणी केली तर सरकारला काय, सरकारच्या बापाला द्यावं लागेल,
म्हणजे ते होणारच काम.
होणारच काम आहे.
मग आपण कुठेतरी नुकसान केलंय मराठवाड्यात असं नाही का वाटत?
नाही, आता तो त्यांना त्यांच्या विचारांनी जे दिसतंय ते ते त्या हिशोबाने मांडताय ना. आपण कसं म्हणणार त्यांनी नुकसान केलंय का?